आपण पाहत आहात स्वराज्य संदेश, बातम्या लोकहिताच्या. करमाळ्यात शिवसेना शाखा प्रमुख मेळावा संपन्न. मेळाव्यात शिवसेना नेते कुणाल पाटील यांना करमाळा विधानसभेची उमेदवारी देण्याची शाखा प्रमुखांची मागणी. करमाळ्यात शिवसेना शिंदे गटाचा शिवसेना शाखा प्रमुख मेळावा संपन्न झाला असून यावेळी शिवसेना नेते कुणाल पाटील यांना करमाळा विधानसभा मतदारसंघासाठी उमेदवारी मिळावी अशी मागणी शाखा प्रमुखांनी केली आहे. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है, शिवाजीराव सावंत तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है, कुणाल पाटील आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है अशी यावेळी शिवसेना कार्यकर्त्यांच्या वतीने घोषणाबाजी करण्यात आली. सहसंपादक पांडुरंग ठोसर.
महाराष्ट्र सगळ्यांना आपली शिवसेना, युवा सेना, महिला आघाडी यांच्यासोबत आपण काम करत आहोत आणि त्यांच्या सगळ्या अडचणींना आपण सोबत आहेत. आणि आपलं वरती आमचे सावंत साहेब, शिंदे साहेब यांच्यासोबत आपलं शिष्टमंडळाबरोबर बोलणं चालू आहे. त्यांनी आम्हाला शब्द दिलेला आहे की तुम्ही काम तुमचं चालू करा, आम्ही तुमच्यासोबत आहेत. आणि आमच्या आमचं प्रत्येक गावागावावर आमचं पूर्ण झालेलं आहे. लोकांकडनं प्रतिसाद चांगला आहे आणि एकच सध्या सर्व लोकांत मागणी की नवीन चेहरा तालुक्याला पाहिजे आणि काम करणार पाहिजे. आता अशा काय नाही, ते मतदानापुरतं जातात फक्त आणि परत पाच वर्ष बघून पण पाहत नाहीत कुणाकडे, म्हणजे कार्यकर्त्याचं काय हाल आहे, काय परिस्थिती आहे. असा असा नाही आता पाहिजे की त्याच्या आपला आपला परिवार आहे तालुका, म्हणजे असं आपण त्यासोबत वागलं पाहिजे, त्यांना आपण तसं प्रत्येक वेळेस सहकार्य केलं पाहिजे. आम्ही त्यासाठी कटिबद्ध आहे आणि प्रत्येकाला आम्ही सहकार्य करणार आहे, असं आमचं नियोजन सगळं झालेलं आहे.
नुकताच आपण शिवसेनेत प्रवेश केल्यानंतर करमाळा विधानसभेसाठी आपण इच्छुक आहात. आज शाखा प्रमुखांची बैठक दिली, त्या ठिकाणी त्यांनी देखील आपल्या उमेदवारीसाठी पाठिंबा दिला आहे. नेमकं काय आपली भूमिका काय असणार?
तालुक्यामधून एकशे अठरा गावात आम्ही शाखेचं नियोजन झालेलं आहे, सगळे पदाधिकारी नेमलेले आहेत आणि त्यांना विचारात घेऊन सर्वांना नियोजन करून आपलं आम्ही योग्य निर्णय आम्ही तो घेणार आहे.
आपण ज्यावेळेस प्रवेश केला त्यावेळेस शिवाजीराव सावंत साहेब यांच्याशी काय चर्चा झाली का उमेदवारीविषयी?
आम्ही सर काय म्हणले, सर सर जास्त बोलणं झालं की तुम्ही तुमच्या कामाला लागा, मी तुमच्यासोबत आहे आणि आपल्याला जी सगळ्या गोष्टी होणार आहेत व्यवस्थित, म्हणजे असं काय तुम्ही काम चालू करा तुमचं पक्षाचं.
राजकारणामध्ये आपला नवीन चेहरा आहे आणि त्या अनुषंगाने अ, बरेच या ठिकाणी प्रतिस्पर्धी स्प- म्हणजे विधानसभेसाठी आता तयार झालेले आहेत. म्हणजे आपण या रेसमध्ये कितपत सक्सेस व्हाल किंवा कितपर्यंत जाल?
आता मी मकाईमध्ये पॅनल उभा केला होता, त्या त्यावेळेस आम्हाला तालुक्यामधनं पावणे चार हजार मतदान आम्हाला झालेले आहे तालुक्यात. त्यामुळे आमच्यासोबत चाळीस टक्के जनता आमच्यासोबत आहे, आम्ही आमच्यासोबत आहे, आमचं त्यांचं कॉन्टॅक्ट आहे, रोज आमचे दौरे चालू आहेत, त्यांना आम्ही सोबत घेऊन काम आम्ही चालू करणार आहे, असा सगळा विषय आहे.
जय महाराष्ट्र. आज या ठिकाणी शिवसेनेचा, सगळ्या शिवसैनिकांचा, सगळ्या माझ्या महिला आघाडींचा, लाडक्या बहिणींचा मेळावा संपन्न झाला. आमच्या जिल्ह्याचे आधारवड असणारे शिवाजी सावंत साहेब आणि आमचे संपर्क प्रमुख असणारे आमचे मार्गदर्शक सावंत साहेब यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही सगळे शिवसैनिक या ठिकाणी काम करत आहोत. काम करत असताना आम्हाला ज्या काही अडचणी येतील त्यांना ते प्रत्येक वेळी सामोरे जात असतात. आम्हाला खंबीरपणे त्यांची साथ असते. आज आपल्या महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री माननीय एकनाथ साहेब शिंदे यांच्या ज्या काही योजना आहेत त्या घरोघरात घरोघरी पोचवायच्या, महिलांपर्यंत पोचवायच्या. आज सगळ्या लाडक्या बहिणी मोठ्या संख्येने उपस्थित राहिलेल्या आहेत. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर हास्य आहे, एक नवीन अशी स्माईल आहे की मुख्यमंत्री साहेबांकडून आम्हाला काही ना काही फुलांना फुल फुल ना फुलाची पाकळी मिळते आहे. तर खरंच सगळ्यांकडून आज मी मुख्यमंत्री साहेबांचे आभार व्यक्त करते आणि आमच्या तालुक्याला मिळालेला एक नवीन चेहरा कुणालदादा पाटील यांना शिवसेनेची उमेदवारी द्यावं, त्यांच्या मार्गदर्शनाखाली सगळ्यांनी शिवसैनिकांनी काम करावं आणि जनतेपर्यंत पोहोचावं एवढाच एक आमचा ध्यास आहे. आणि सगळ्या शिवसैनिकांनी याला पाठिंबा दिलेला आहे. आम्ही सगळ्या महिला आघाडीने पाठिंबा दिलेला आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
याबाबत आपले काय वरिष्ठांशी चर्चा वगैरे झाली का विधानसभेच्या उमेदवारीविषयी?
वरिष्ठांशी चर्चा, सावंत साहेबांशी चर्चा आमची झालेली आहे. सावंत साहेब जे म्हणतील तो ती तो आमचा मुख्य दिशा असते किंवा त्यांच्याच मार्गदर्शनाखाली आम्ही काम करत असतो.
अ, शिवसेनेकडून महेश चिवटे जिल्हाध्यक्ष हे सुद्धा इच्छुक आहेत. त्यांनी सुद्धा त्यांचं नामांकनासाठी म्हणजे प्रयत्न आहेत, प्रयत्नशील आहेत. त्या अनुषंगाने जर म्हणजे कोणत्याही उमेदवाराचं जर नाव जर आलं उमेदवारीसाठी शिवसेनेकडनं तर आपण काम कराल का त्या उमेदवाराचं?
आमच्या शिंदे साहेबांच्या ध्येयानुसार जो माणूस शिवसेनेसाठी झटतोय, जो माणूस अहोरात्र दिवसाची रात्र करतोय, रात्रीचा दिवस करतोय, प्रत्येक जण या ठिकाणी आपल्या माणसासाठी, आपल्या तालुक्यासाठी, आपल्या गावासाठी, आपल्या वॉर्डासाठी जो कोणी रात्रंदिवस काम करतो आहे असा उमेदवार आम्हाला पाहिजे आहे. आम्ही स्वतःहून प्रामुख्याने शिंदे साहेबांकडे याबद्दल बोलणार आहोत की जर आपली शिवसेना वाढवायची असेल, शिवसैनिक तालुक्यातले घडवायचे असतील तर तुम्ही आम्हाला आम्हाला पाहिजे असाच उमेदवार देणं गरजेचं आहे.
शिंदे साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। शिंदे साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। प्राध्यापक शिवाजी सावंत सर आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। शिवाजी सावंत सर तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। माननीय कुणालजी पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। कुणालजी पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। शिवसेना जिंदाबाद, शिवसेना जिंदाबाद। छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी।
ओके.